काय बोलूचे नाही म्हणून. एकच वार सगळे गार नाव आहे पवार, कारण कोकणातले पवार आहे, कोणाच्या बापसाक घाबरणारे नाही आम्ही, समजला? असे किती आले आणि किती गेले, बघूया तुझ्यात किती हिंमत आहे ती. बोल फक्त तू पप्प्या आणि केस सोडून काय ती बारीक कर, मी बघतोय. हा? थंडी लागताय? आज खरोखरच एक अभिमानाची गोष्ट सांगावीशी वाटते. तुमच्यामध्ये बसलेले सुनील कदम बुवांना विनंती करेन मी या खुर्चीचा मान ठेवा, कारण खरोखरच तुमच्या कुर्ली गावाचं आणि अख्ख्या या तालुक्याचं जिल्ह्याचं नाव त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रभर केलंय. मूर्ती लहान पण कीर्ती महान. सचिन तेंडुलकर, सचिन तेंडुलकर बघा उंचीने कमी होता नाही का, छत्रपती शिवराय सुद्धा नाही का, म्हणजे उंचीवरती कोणाच्या जाऊ नये आणि कोणाच्या तब्येतीवरती बुवा जाऊ नये. असो जरी बारीक दिसतंय ना तर सालव्याच्या डोंगरात हाक मारले तरी कुर्ले काय ऐकू जाता नाही. त्यांना देऊ नका, त्यांनी मगाशी सांगितलं पैशाचा कशा करतात म्हणून उगा. महाराज नमस्कार. नाही नाही नमस्कार. बुवा जनार्दन पवार आता जशी बारी करतात तशी बारी करीत राहा, समाधान वाटेल. धन्यवाद. शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. माझी खास खासियतच अशी आहे, मी जशात तसं करू शकतोय. मी काजी माझ्या काजी चोरतात ना त्यांका विचारा मी कसल्या भाषेत बोलतोय ते, त्या भाषेत सुद्धा मी बोलू शकतोय. पण मी आमच्या गुरूंचा सन्मान ठेवतो आणि आमच्या पंचक्रोशीचा सन्मान ठेवतो, कारण आमच्या पंचक्रोशीमध्ये तसं कोण वायफळ बुवा नाही आहे. अरे म्हणजे कशी खान तशी माती काय, तसं मी वाईट म्हणत नाही. देवगडात सुद्धा रत्नात रत्ना, त्या रत्नामध्ये तू गोगलगाय खायना येईलच काय समजत ना. हे तर तुमका साळींदार प्राणी माहित आहे ना, साळींदार बघा जरा. प्रथमतः त्या परमेश्वराचं नामस्मरण करूया. भजन अक्षर तीन आहेत बघा. भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा. भक्तिरसातून जनमानसा समोर नतमस्तक होऊन केलेलं नमन त्याला भजन म्हणतात. प्रत्येक बुवा या खुर्चीवरती बसल्यानंतर काय सांगतो, ही सन्मानाची खुर्ची आहे, नारदाची गादी आहे. अरे पण सन्मानाच्या खुर्चीवरून बसून जे तू बोलतोस ते प्रत्यक्ष जीवनामध्ये किती तू अनुकरण करतोस हे ते प्रत्येकानं अवलोकन केलं पाहिजे. प्रत्येक बारीमध्ये मी सांगतो युट्यूबला जाऊन दे, कारण इथे बसून बोलता ते समाजामध्ये वावरताना सुद्धा तसंच तुमचं वागणं असलं पाहिजे, तर तुम्ही बुवा शोभाल. नाहीतर आजकाल बरेच जण खुर्चीवर येऊन बसतात, काय काय बोलतात त्याला काही अर्थ नाहीये. कारण आई वडिलांनी जन्माला घातलंय, तुम्हाला गुरुजनाने शिकवलंय आणि त्यानंतर तुम्हाला या भजन रसिकांनी एवढ्या सन्मानाच्या खुर्चीवर बसवलंय. ते असंच नाही जे तोंडाला येईल ते बोलायचं. आणि तू जशी बारी करशील ना तशी मी करणार, समजला? पण लिमिट ठेव. इथे चांगले ऐकणारे सुद्धा लोक आहेत नाही का, तुमच्याकडे सगळं आहे बुवा, तुझं आहे तुझं पाशी, परंतु जागा चुकलाशी. Do you understand? No?
ह्यो क्रिकेटचा मोठा फॅन आहे, क्रिकेटचा मोठा फॅन आहे. त्या दिवशी डोंबिवलीत मॅच होती ओरमची, बुवांका सुद्धा बोलवलं, बुवा इले नाही टीम घेऊन त्यांची, हे इले टीम घेऊन, हे टीम घेऊन इले, पण काय तिथं काय म्हणजे मजाच त्यांका येईना, मजाच येईना. आणि बॉलिंग घेतला नाही, त्यांनी बघितलं नाही वातावरण, बिंबार बिंबार तापलेला वातावरण बघितलं नाही, बॉलिंग घेतला नाही आणि रनअप घेऊसाठी गेले ते दिवस गाडी पकडला आणि घराकडे शिले. तो बॉल काय बॉल तुमचं काटा काटी येऊ नका तिकडे आता. अरे रनअप घेऊ बॉल खिशात घातला आणि तो माणूस दिव्यांग. या ठिकाणी आमचे बघा रवींद्र मेस्त्री, हे सुहास मेस्त्री, त्यांचे चिरंजीव वैभव मेस्त्री आमच्या भजनामध्ये बसतात, त्यांचे पुतण्या सत्यवान मेस्त्री, एकदा मेस्त्री परिवारासाठी जोरदार टाळ्या. आज मी अभिमानानं सांगेन, तो एक परत ओंकार मेस्त्री, अभिमानानं सांगेन मी खांबाळे गावात राहतोय पण माका सपोर्ट करणारा हा मेस्त्री परिवार आहे, त्यांचे ऋण मी कदापि विसरणार नाही. हे बुवा कर्म आहे या कलियुगामध्ये. हे करा, ज्याने ज्याने तुम्हाला मदत केलेली असेल त्यांचे कदापि कर्म विसरू नका, तर तुमचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याही पेक्षा पुढचं जाऊन सांगेन, तुम्ही दुसऱ्याचं चांगलं बघा, तुमचं चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्याच्यातच मेलाव आम्ही. दुसऱ्यान गाडी घेतला म्हणजे काय, गाडी घेतला म्हणजे जळपाट एवढं होता ते त्याच्या चांगल्याबद्दल बोलणार नाही. घेतला तर काय झाला, कर्ज काढून घेतला ते बँकेतनं. आणि एखादं काळो पोरगो असत आणि त्याका सणासारखी पोरगी भेटली तर भावड्यावर चर्चा करणार, घे तुका माहित आहे, माहित आहे तुका सावताच्या पोरान काय पोरगा आणला नाही, मुंबईच ना आणला, त्या बाहेरचाच वाटताय, म्हणजे बाहेर बाहेरचाच वाटताय. तर ती म्हणणार हो तुमका काय माहित नाही आहे, तुका काहीच माहित नाही आहे, ते पोरगा भले दिसूक चांगला आहे पण त्या लफडेवाला आहे, म्हणजे दुसऱ्याची नस आहे. म्हणून एकच करा मंडळी, या जीवनामध्ये जीवनामध्ये आपल्याला तगून राहायचं असेल, कलियुगामध्ये जगायचं असेल तर दोन गोष्टी करा. एक म्हणजे आई वडिलांची सेवा करा आणि दुसरं म्हणजे दुसऱ्याचं चांगलं बघा, तुमचं चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं सांगून भजनाला सुरुवात करतोय. धन्यवाद. आ आ मुजी तू बरोबर लक्षात ठेवतोस त्या मुजीकचा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
किती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या झुलता नीला जवाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. धन्यवाद. आ आ आ आ जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, जय गंगे हर गंगे हर गंगे हर गंगे भागीरथी, जय गंगे जय गंगे. आ आ आ रामकृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, रामकृष्ण जय जय राम.
गपधनी सा गपधनी सा गपधनी सा. हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी. सानी ध प ग प धनी सा धनी सा धनी सा धनी सा सानी ध प ग प धनी सा धनी सा धनी सा धनी सा सानी ध प ग प धनी सा धनी सा धनी सा धनी सा. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी. रा हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम जय जय राम. राम जय जय राम जय जय राम. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हल.